Innovation is the ability to change, to transform, and academic innovation begins here. We are at the forefront of excellence, creativity, technology. We create leaders, leaders that pursue their vision with a passion that knows no bounds, leaders that enthrall. Creating the future is one decision away. Are you ready to transform? Are you ready to transcend even the furthest of horizons? Where is your horizon? We are Podar.
Panchavati police station, Nashik शहर. Email I D Panchavati police at the rate Nashik city police dot government dot in. दूरध्वनी क्रमांक शून्य दोनशे त्रेपन्न दोन बासष्ट अठ्ठ्याण्णव तीस. प्रेस नोट दिनांक सोळा तीन दोन हजार चोवीस. पंचवटी पोलिसांनी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस आयुक्तालय अंतर्गत असलेल्या पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात घडलेले मालमत्तेविषयक गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टिकोनातून मार्गदर्शनपर सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने दाखल मालमत्तेविषयक गुन्हे उघडकीस आणणे तसेच गहाळ मोबाईल यांचा शोध घेण्याकरिता चौकी अधिकारी व अंमलदार तसेच गुन्हे शोध पथक यांनी अहोरात्र अथक परिश्रम घेऊन गुन्हे उघडकीस आणून त्यातील आरोपींकडून गुन्ह्यातील चोरलेला किमती माल हस्तगत केला आहे. तसेच गहाळ झालेले मोबाईल तांत्रिक विश्लेषण विभाग व सीईआयआर पोर्टलद्वारे हस्तगत करण्यात आले आहेत. दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस रोजी समारंभपूर्वक माननीय आमदार नाशिक पूर्व ॲडव्होकेट श्री राहुलजी ढिकले, माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर व माननीय श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक यांच्या मार्गदर्शनाखाली दाखल गुन्ह्यातील फिर्यादी व तक्रारदार यांना पंचवटी पोलीस स्टेशन, नाशिक शहर येथे आयोजित मुद्देमाल वाटप कार्यक्रम दरम्यान सन्मानपूर्वक परत करण्यात आले. नमूद शंभर मोबाईल फोन शोधण्याकरिता पंचवटी पोलीस स्टेशनकडील पोलीस अंमलदार श्रीकांत साळवे, पोलीस नाईक मंगेश काकुळदे व तांत्रिक विश्लेषण विभागाकडील पोलीस उपनिरीक्षक नेहा सूर्यवंशी, पोलीस हवालदार वाहक राणे, पोलीस अंमलदार रुमाले, पोलीस अंमलदार पवार यांनी प्रयत्न केले आहेत. आजच्या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित फिर्यादी यांनी मनोगत व्यक्त करून पोलीस खात्याविषयी आभार मानून कृतज्ञता व्यक्त केली. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय श्री किरण कुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक, श्री नितीन जाधव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग व पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, पोलीस निरीक्षक श्री नंदन बगाडे, प्रशासन, पंचवटी पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवटी पोलीस ठाण्याकडील चौकी अधिकारी, अंमलदार, गुन्हेशोध पथक, मुझेमाल कारकून, एटीसी पथक यांनी पार पाडली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाले आहे. केव्हीआर न्यूज संचालक रमेश पाळदे.